नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल इन वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास भाग दोन पाठ क्रमांक अठरा लोककल्याणकारी स्वराज्याचे व्यवस्थापन या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे प्रश्न एक, सांगा पाहू. त्यातला प्रश्न अ आहे, स्वतंत्र अशा हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. तर त्याचं उत्तर आहे, शिवरायांनी आदिलशाही, मुघल, पोर्तुगीज आणि जंजिराचा सिद्दी या अन्यायकारी सत्तांशी दीर्घकाळ लढा दिला, त्यामुळे हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. पुढचा प्रश्न आ आहे, स्वराज्यातील रयतेला दुष्काळाची कधीही तीव्रता जाणवली नाही. तर त्याचं उत्तर आहे एक, शिवरायांनी स्वराज्यातील गावोगावी छोटे मोठे बंधारे बांधून लोकांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून दिले. दोन, या बंधाऱ्यांना पाट काढून शेतीसाठीही पाणी उपलब्ध करून दिले. तीन, त्यामुळे स्वराज्याचे उत्पन्न वाढले, त्यामुळे स्वराज्यातील रयतेला दुष्काळाची कधीही तीव्रता जाणवली नाही. पुढचा प्रश्न आहे प्रश्न ई, शिवरायांनी मल्लमा देसाई हिला दिलेला किताब. तर त्याचं उत्तर आहे एक, कर्नाटकातील बेलवडी येथील गडी जिंकण्यासाठी मराठी सैन्य गेले होते. दोन, तेथील गडीच्या रक्षणासाठी मल्लमा देसाई या शूर महिलेने मोठा संघर्ष केला. तीन, या पराक्रमाची बातमी शिवरायांना समजली. चार, तेव्हा त्यांनी मल्लमाला आपली धाकटी बहीण मानून तिची गडी व गावे सन्मानपूर्वक तिला परत केली, तसेच तिला सावित्री हा किताब दिला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दोन, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा व तक्ता पूर्ण करा. तर आपल्याला इथे रिकाम्या जागी योग्य शब्द लिहायचा आणि तक्ता पूर्ण करायचा आहे. तक्त्यामध्ये पहिलं कॉलममध्ये आहे प्रधानाचे नाव, दुसऱ्या कॉलममध्ये आहे पद आणि तिसऱ्या कॉलममध्ये आहे काम. एक, मोरो त्रिंबक पिंगळे, तर त्यांचं पद कुठलं होतं? प्रधान, आणि त्यांचं काम होतं राज्यकारभार चालवणे. दोन, टिंबटिंब दिले, पद आहे अमात्य आणि काम राज्याचा जमा खर्च पाहणे, तर उत्तर आहे रामचंद्र निळकंठ मुजुमदार. तीन आहे हंबीरराव मोहिते, एक ह्यांच्याकडे कुठलं पद होतं? सेनापती, तर त्यांचं काम काय होतं? सेनापतींचं काम होतं सैन्याचे नेतृत्व करणे. चार आहे मोरेश्वर पंडितराव, पद टिंबटिंब दिले आहे, काम होतं धर्माची कामे करणे, तर ते पदाचं नाव आहे पंडितराव. पाच आहे टिंबटिंब, पद आहे न्यायाधीश आणि टिंबटिंब. न्यायाधीश ह्या प्रधानाचे नाव होते निराजी रावजी आणि काम होतं न्यायदान करणे. सहा अण्णाजी दत्तो पद टिंबटिंब काम. तर आपल्याला दोन लिहायचं इथे. पद होतं सचिव आणि काम होतं सरकारी आज्ञापत्रे पाठवणे. सात टिंबटिंब टिंबटिंब पद टिंबटिंब काम पत्रव्यवहार सांभाळणे. तर पत्रव्यवहार सांभाळण्याचं प्रधानाचं नाव होतं दत्ताजी त्रिंबक वाकणीस आणि पद होतं मंत्री. आठ रामचंद्र त्रिंबक डबीर पद आहे सुमंत आणि काम होतं सुमंत पदाचं काम होतं परराज्यांशी संबंध ठेवणे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तीन, चर्चा करा. पर्यावरणातील विविध घटकांचा नाश होणार नाही याची दक्षता शिवरायांनी कशा प्रकारे घेतलेली दिसून येते? तुम्ही पर्यावरण रक्षणासाठी काय काय करू शकाल? तर त्याचं उत्तर आहे शिवरायांनी आपल्या राज्यातील जंगले लोकांकडून नष्ट होणार नाहीत याकडे अधिक लक्ष दिले. अधिक सागवान पाहिजे असेल तर ते परक्या मुलखातून खरेदी करण्यास सांगितले. आंबे, फणस इत्यादी झाडे तोडण्यास नकार दिला. अशा प्रकारे पर्यावरणातील विविध घटकांचा नाश होणार नाही याची दक्षता शिवरायांनी घेतली. तर आपण पर्यावरण रक्षणासाठी काय काय करू शकाल? तर त्याचं उत्तर येईल मी पर्यावरणासाठी पुढील गोष्टी करेन. एक, पाण्याचा वापर काळजीपूर्वक करेन. दोन, सार्वजनिक परिसर अस्वच्छ करणार नाही. तीन, जास्तीत जास्त झाडे लावण्यावर भर देईन. चार, पर्यावरण संरक्षणाबाबत जनजागृती करेन. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चार, वाचा व तुमच्या शब्दांतच माहिती सांगा. त्यातला प्रश्न आहे जल व्यवस्थापन याविषयीची माहिती वाचा व या विषयावर तुमच्या शब्दात माहिती सांगा. तर त्याचं उत्तर आहे जलसंवर्धन आणि जल व्यवस्थापन करून आपण पाण्याचे स्रोत सुरक्षित करू शकतो. पाण्याचे संवर्धन आणि व्यवस्थापन करण्यासाठी पारंपरिक आणि आधुनिक अशा दोन्ही पद्धतींचा वापर केला जाऊ शकतो. जुन्या काळापासून चालत आलेल्या पाणी संग्रहित करणाऱ्या रचनांचे पुनरुज्जीवन, जुनी तळी आणि तलाव यांचे नूतनीकरण, शहरी भागात वाहून जाणारे पाणी अडवून त्यांचे संवर्धन करणे, पाण्याचा प्रभावी वापर वाढवून पाण्याची मागणी कमी करणे, घटत जाणारी गोड्या पाण्याची पातळी आणि वाढती मागणी त्यामुळे पाण्याचे संवर्धन करून त्याचे साठे भविष्यासाठी सुरक्षित करून ठेवणे गरजेचे आहे. देशाला या जलसंवर्धन कार्यक्रमासाठी वेगाने कामाला लागणे गरजेचे आहे. पाण्याचा वापर कमी करण्याचे तंत्रज्ञान आणि त्याचबरोबर पाण्याचे प्रदूषण कमी करण्याच्या दिशेने विशेष पावले उचलणे आवश्यक आहे. पाठाचे प्रश्न आणि उत्तर येथे संपलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या ऑल इन वन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.